कोकम सध्या महाग झालेले आहेत.
हे malvanचं चेडू आहे. आता मेकअप केलेला आहे त्याचा.
कुरकुरीत आवाज येतोय.
नमस्कार मंडळी, तुमचं आता आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. आता आपण पुढचा व्लॉग बनवतोय. काहीतरी स्पेशल मेनू वर्षा बनवण्याच्या तयारीत आहे. वर्षाला गिफ्ट भेटलेलं आहे सिक्रेट सांताचं त्याच्या ऑफिसमधून. तर ते काय आहे ते आपण बघायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स अवश्य करा. मार्केटमधून फ्रेश बोंबील आणले आहेत. आज बोंबील फ्राय बनवणार आहोत आपण.
मी साफ करून घेते.
व्यवस्थित असे उभे कट करून आणलेत आपण, जेणेकरून
असे उभे कट करून आणायचे. म्हणजे घरी आपल्याला करता येत असेल तर करू शकतो, ती लोक पण देतात करून कट. असा बोंबील असतो ना, असं मधून कट करून देतात. आता हे असे 4 तुकडे करतोय आपण, कारण की असं अख्खं फ्राय करायला गेलं ना ते कुस्करतात. आणि जर कुरकुरीत अशी अख्खी फ्राय पाहिजे असतील ना तर आपण डीप फ्राय करू शकतो किंवा जास्त तेलात असं फ्राय करावं लागतं, तेव्हा ते कुरकुरीत होतात. पण मला जास्त तेलात नाही करायचे, त्यामुळे मी ते छोटे तुकडे करते. ते कट केलेले बोंबील आहेत, असे चाळणीमध्ये लावून ठेवते. ह्याचं पाणी आहे ते काढून टाकायचे. ही अशी डिश ठेवायची आहे आणि ह्याच्यावरती काहीतरी वजन ठेवायचं. असं वजन ठेवलंय. मी बाकीची जेवणाची तयारी करते, तोपर्यंत हे kolambi साफ करते.
प्रकारे सगळी kolambi एकदम साफ करून झालेली आहेत. त्याच्यामध्ये एक इथे धागा असतो तो पण काढलाय. बॅक साईडला एक धागा असतो, दोन्ही पण धागे काढून टाकलेत. त्याच्यामध्ये खूप घाण असते, ते काढले की प्रॉपर ते साफ होतात.
तोपर्यंत मी इथे भाकरी केले नाचणीची आणि भात तयार केलाय.
कांदा आणि खोबरं आपण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि लसूण पण.
आणि आलं, 4 लसूणच्या पाकळ्या, कांदा भाजून घेतलाय आणि सुकं खोबरं भाजून घेतलंय. ते मिक्सरला लावायचंय.
सगळं प्रिपरेशन आपण केलेलं आहे. तेल टाकलेलं आहे. आता आलं लसूण टाकतोय आपण त्याच्यामध्ये. आलं लसूण एकदम ढवळून घेतोय आपण.
टोमॅटोची पेस्ट,
टोमॅटोची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट आता आपण मिक्स केलेली आहे त्याच्यामध्ये.
टोमॅटो
टोमॅटोसाठी एकदम छान असा स्मेल सुटलाय,
झाकून घेते. मी ते सगळं उडालंय.
छानपैकी तेल सुटलं एकदम टोमॅटोला.
तर यात हे वाटप टाकायचं, कांदा आणि खोबऱ्याचं.
मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित.
ह्याला पण छान तेल सुटू द्यायचंय.
झाकण ठेवावं लागेल असं वाटतंय, कारण की बाहेर उडायला. बघा छानपैकी तेल सुटलंय आता.
तेल कमी टाकलेलं त्याच्यामुळे कमी दिसतंय. म्हणजे खाली आहे ते तेल सुटलेलं आहे. आणि खोबरा आणि कांदा चांगला भाजलेला आहे आता. यात malvani masala टाकायचा.
हे मालवणचं चेडू आहे, त्याच्यामुळं मालवणचा मसाला आहे. malvani चेडूने बनवलेला, तो पण घरगुती मसाला. सगळे मसाल्याचे इन्ग्रेडियंट आणूनच घरातच बनवला आहे आपण मसाला. डंकावरती लावून घेतला आहे मसाला. पण आता याच्यामध्ये पाणी मिक्स केलंय,
अजून पाणी टाकायला लागणार आहे, घट्ट आहे अजूनही.
पाणी वाढवून घेतलेलं आहे अजून. छान अशी उकळी आलेली आहे.
त्यात prawns टाकायचे, kolambi.
kolambi मध्ये जाण्यासाठी तयार.
kolambi लवकर शिजते, जास्त वेळ नाही लागत, 5 ते 10 मिनिटं.
मऊ मऊ असतं ना ते kolambi मध्ये गेलेले आहेत.
असं पातळ झालंय पण ती नंतर थोड्या वेळाने घट्ट होणार आहे.
याच्यामध्ये आपण कोकम टाकणार आहोत.
कोकम सध्या महाग झालेले आहेत.
गावठी कोकम आहे, गावचं. कोकम टाकल्याने उग्रसपणा निघून जातो.
शक्यतो कोकणातली माणसं ही कोकम आवर्जून टाकतात आणि बहुतेकशा मच्छीचा उघडपणा निघून जातो.
ते शिजायला ठेवायचे थोडा वेळ.
आता हे झाकून ठेवूया आपण. बघा, हे आपण वरचं वजन काढलेलं आहे, त्याचं पूर्ण पाणी निघालंय. बघा, एकदम चप्पट चप्पट झालंय.
याला मॅरिनेशन करूया.
हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलंय. तर आता आगळ टाकतोय आपण.
विकत आणलंय अगं.
गावातलंच आहे पण ते.
तर हे आलं लसूण पेस्ट,
लसूण पेस्ट,
malvani masala
मसाला टाकतोय.
आणि मीठ टाकायचं आता. हे बोंबील फ्राय करण्यासाठी रवा घेतलाय, बारीक रवा आहे आणि कॉर्नफ्लॉवर घेतलाय. तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल, पण आता माझ्याकडे तांदळाचं पीठ नाही आहे म्हणून कॉर्नफ्लॉवर घेतलंय. थोडंसं मीठ टाकायचं, थोडासा malvani masala टाकायचा, मिक्स करून घ्यायचं.
असा स्मेल आलेला आहे. आता एकदम रेडी झालेला आहे.
मस्त घट्ट पण झाले आता आणि prawns पण शिजलेत, kolambi. मस्त स्मेल येतो, मला असं वाटतं आताच खावं.
पॅन आपण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तेल टाकून देतोय.
तेल गरम झालं पाहिजे थोडं. बोंबील
बोंबीलचा मेकअप करून झालेला आहे. फ्राय करण्यासाठी तयार झालेले आहेत. आता मेकअप केलेला आहे त्याचा अशा तऱ्हेने.
दुसरा मेकअप.
प्रत्येक बोंबीलला आता आपण याच्यामध्ये टाकून त्यांचा छान प्रकारे असा मेकअप करतोय. बोंबीलचा मेकअप झाला की आपण एक वर्षाला गिफ्ट आलेलं आहे, Secret Santa. Gift काय आहे ते आपण बघायचं आहे.
ऑफिसमधून आलंय. आमच्याकडे गेम होतो सिक्रेट सांताचा, त्याच्यामध्ये मला एक गिफ्ट आलेलं आहे. ते काय दिलं ते अजून माहिती नाहीये, बघूया नंतर.
तेलामध्ये आता आपण सोडलेले आहेत बोंबील फ्राय करण्यासाठी. आता आपण काढून घेऊया.
एकदम क्रिस्पी झालेला आहे, बघा आवाज येतोय.
मस्त असा कुरकुरीत आवाज येतोय, छान कुरकुरीत झालेले. काहीतरी काचेचं वाटतंय, कारण की ते लिहिलंय हँडल विथ केअर. हळू हा, काहीतरी काचेचं वाटतंय, प्लेट सारखं वाटतंय.
प्लेटच आहे तसं वाटतं. सारखं वाटतंय ना, प्लेटच आहे सारखं वाटतंय.
हे काय आयकिया, आयकिया मधून आलंय.
हो, खूप छान अशी प्लेट आहे.
सिरॅमिकची प्लेट आहे ना,
हा,
कलर पण मस्त आहे.
आयकिया.
पण वाटलं नव्हतं आयकिया मधून. चार आहेत.
पण खूप छान आहे, खूपच छान दिसतात ना.
हा, लास्ट टाइम काहीतरी वेगळंच दिलेलं जे आपल्याकडे ऑलरेडी होतं. <laughs> खूप कॉस्टली पण वाटतंय. कोणी दिलंय ते आता मला 19 तारखेला समजेल,
आयकियामधून मागवलं म्हटल्यावर ते कॉस्टली तर असणारच.
पण भारी वाटतंय, कलर पण छान आहे. प्राइस असेल ना ह्याच्यावरती कुठे? ह्याच्यावर असेल ना प्राइस? मागच्या साईडला कुठे?
2064 including tax.
2064. खूप महाग आहे. मी ह्याला खूप कॉस्टली दिलं, बजेट जास्त होतं वाटतं.
आपण ट्राय करूया. खूपच छान झाले,
नाचणी आणि ज्वारीची भाकरी आहे आणि बोंबील फ्राय, kolambi रस्सा.
एकदम कुरकुरीत झालेले आहे.
आवाज पण येतोय ना <laughs> व्हिडिओमध्ये येतोय की नाही माहिती नाही, पण इकडे खाताना मस्त आवाज येतोय.
आजचा मेनू खूपच छान झाला होता. kolambi एकदम खूपच झणझणीत असे malvani रस्सा खूपच छान बनला होता त्याचा. त्याचसोबत आपला बोंबील फ्राय पण खूपच छान कुरकुरीत असे झाले होते.
बोंबील फ्राय.
खाताना खूपच मजा आली. अशा तऱ्हेने आजचा बेत खूपच छान झाला आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आमचं यूट्यूब चॅनल.
जर तुम्ही आमचे व्हिडिओ पाहिले नसेल तर आमच्या चॅनलवरती जाऊन आमचे व्हिडिओ पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
धन्यवाद.